माझं नाव शुभम वहील, मी अहिल्यानगरमधून आलो आहे. ऑलरेडी माझं शिक्षण वाईन ब्रिविंग, अल्कोहोल टेक्नॉलॉजी झालेलं आहे आणि मी फॉरेनमध्ये जॉबला असतो. न्यूझीलंड, लंडन, अमेरिका ह्या ठिकाणी जॉबला असतो. वाईन मेकिंग हा माझा प्रोडक्शनमध्ये मी करतो. वाईन मेकिंगमध्ये माझा असा प्लॅन होता की फ्युचरमध्ये कंपनी वगैरे टाकायचा प्लॅन होता. तर त्याच्या आधी एक हा वर्कशॉपचं मी पाहिलं इंस्टाग्रामला, तर चला अटेंड करावं मला. इथं आल्यानंतर मला जे रजिस्टर भरणे वगैरे याची काही बऱ्यापैकी काही कल्पना नव्हती मला, पण इथं आल्यानंतर हे अगदी एकदम सोप्या भाषेमध्ये समजलं वगैरे आणि ह्याचा मला फ्युचरमध्ये नक्कीच फायदा होईल आणि तेच माझ्याकडनं ठेवता मी माझ्या घरचे कोणी असेल त्यांना पण मी शिकवेल आणि त्याचा उपयोग करेल नक्की. फॅमिलीला पण रिकमेंड करेन आणि माझ्या काही फील्डमधले मित्र वगैरे तुम्हाला ॲड पण आहेत इंस्टाग्रामला, तर त्यांना पण मी रिकमेंड करतो की त्यांनी पण व्हिजिट द्यावी.
Okay okay.
प्रॉफिटेबल आहे. आपण ह्यातनं खूप काही बारीक बारीक गोष्टी ज्या की आपण दुर्लक्ष करतो आणि एक्साईजच्या नियमानुसार भरपूर इम्पॉर्टंट असणाऱ्या त्या गोष्टी आपल्या शिकतात, जेणेकरून आपल्याला कुठेही फ्युचरमध्ये म्हणजे की एक्साईजचा काही प्रॉब्लेम येणार, स्टॉक इन्व्हेंटरी म्हणा किंवा सेल वगैरे जे आपलं मंथली असतं वगैरे बॅ बॅलन्सिंग वगैरे ते सगळं आपलं एकदम सोप्या भाषेमध्ये समजून जातं.